मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं होतं की चष्मा नंबर कायमचा घालवण्यासाठी ट्रान्सपीआरके सर्जरी आता Rasal Netralayमध्ये उपलब्ध आहे. तर साहजिकच प्रश्न पडतो की ही शस्त्रक्रिया कोणी करायची, तर कोणाचा नंबर चष्म्याचा कमी होऊ शकतो किंवा आपण पूर्णतः घालू शकतो. तर ज्या व्यक्तींची वय अठरा वर्षाच्या पुढे आहेत अशा व्यक्ती ही लेझर शस्त्रक्रिया करू शकतात. ज्या व्यक्तींचा चष्म्याचा नंबर स्थिर झालेला आहे तर अशी व्यक्ती हा चष्म्याचा नंबर घालवण्याची शस्त्रक्रिया करू शकते. प्रेग्नंट वुमन किंवा स्तनपान देणाऱ्या महिला यांनी ही शस्त्रक्रिया टाळायला पाहिजे. जे मेडिकली फिट आहेत, म्हणजे बाकीच्या गोळ्या किंवा औषधं काही आजारांसाठी चालू आहेत, तर अशा व्यक्तींनी फिजिशियनच्या सल्ल्यानुसार म्हणजे आपापल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच ही शस्त्रक्रिया करावी. Stay healthy, stay happy.